आपला विषय आहे मराठी आणि घटक आहे आपला असा रंगारी श्रावण. कवितेचे कवी आहेत ऐश्वर्यजी पाटेकर. श्रावण. निसर्गात होणारे बदल आपल्याला श्रावणात अगदी प्रामुख्याने अनुभवायस मिळतात. हिरवीगार सृष्टी तयार होते आणि सणासुदींनी आपण अगदी रंगमान होऊन जातो. हा श्रावण प्रत्येकाला भावणारा, प्रत्येकाला आवडणारा असा श्रावण आहे. आणि या श्रावणाचं वैशिष्ट्य, श्रावण कसा निसर्गामध्ये दिसतो हे सारं चित्रण आपल्याला ऐश्वर्यजी यांनी करून दाखवलेलं आहे. तर बालमित्रांनो, आज आपण ही कविता अभ्यासणार आहोत आणि त्याआधी ही कविता मी तुम्हाला गाऊन दाखवते. प्रत्येकाकडे जर पाठ्यपुस्तक असेल तर प्रत्येकाने ते पाठ्यपुस्तक आपलं काढायचं आहे. कवितेचं नाव आहे असा रंगारी श्रावण. बघा, मी म्हणून दाखवते, तुम्ही शांतपणे ऐकायचंय. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो, कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यांना मांडली पंगत, नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडांशी, वेण्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या, झुले पोरींच्या झुलाया असा टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला, पोरामध्ये खेळायाला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा, पावसाचं घर कस लख उन्हात बांधतो, खोडी काढून खटाळ झाडा आड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध कसा झाडाला बांधतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. बघा मुलांनो, किती सुंदर वर्णन ऐश्वर्यजींनी आपल्या या कवितेतून केलेलं आहे. श्रावण कसा येतो आणि कुठे राहतो, कुठे खोपा बांधून राहतो, हे सारं अगदी बारकाईने वर्णन आपल्याला या कवितेमध्ये त्यांनी दिलेलं आहे. चला तर मग आणखी माहिती आपण PPT वरून मिळवूया. इयत्ता 8वी, विषय मराठी, घटक आहे गद्य, उपघटक असा रंगारी श्रावण. अध्ययन निष्पत्ती 8.1.1 विविध विषयांवर आधारित विविध प्रकारचे साहित्य वाचून त्यावर चर्चा करतात. 8.1.10 कथा कविता वाचून लेखनाचे विविध प्रकार व शैली ओळखतात. आपले या कवितेचे कवी आहेत आदरणीय ऐश्वर्यजी पाटेकर. त्यांचा परिचय: शिक्षण MA B.Ed, MPhil, SET-NET, व्यवसाय के. के. वाघ महाविद्यालय येथे अधिव्याख्याता, भुईशास्त्र काव्यसंग्रह प्रथम प्रकाशन 2011 या संग्रहास भारत सरकार पुरस्कृत साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे. असे त्यांना एकूण 11 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. पाचवे ग्रामीण साहित्य संमेलन बलवडी सांगली यामध्ये ते संमेलन अध्यक्ष म्हणून त्यांना सन्मान मिळाला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या FYBA च्या अभ्यासक्रमात त्यांच्या 4 कवितांचा समावेश आहे. संत गाडगेबाबा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात जू हा त्यांचा कथासंग्रह आहे, त्यामधील पीळ प्रकरणाचा समावेश आहे. बालभारती इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकात असा रंगारी श्रावण या कवितेची निवड झालेली आहे. बाळांनो, श्रावण म्हटला की सणांची उधळण आणि या श्रावणाला आता सुरुवात होत आहे आणि पहिलाच सण येत आहे तो नागपंचमी. नागपंचमी श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात.
श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी सण साजरा केला जातो. हा पावसाळ्याचा ऋतू असतो. असं मानलं जातं की या काळात सर्प बिळातून बाहेर पडून जमिनीवर येतात. या बाहेर पडलेल्या सर्पांमुळे कोणालाही अपाय होऊ नये म्हणून नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नागपंचमीची पूजा करण्यात येऊ लागली. खरं तर आजही भारतातील अधिकांश लोकसंख्या ही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे, ज्यामुळे भारतात शेतीच्या अवजारांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर नागाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणून संबोधले जात असल्याने ही नागपंचमीची प्रथा आजही प्रचलित आहे. ही नागपंचमी साजरी करण्याची प्रथा प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळी असते आणि ज्या काही आपल्या रूढ परंपरा आहे त्याप्रमाणे आपण हा नागपंचमी सण साजरा करतो. नागपंचमीला भावाच्या दीर्घायुष्यासाठी बहीण उपवास करते. ज्यांना भाऊ नाही त्या नागालाच आपला भाऊ मानून नागाची पूजा करतात. महाराष्ट्रात आजही मुली सुना झाडांना झोके बांधून गाणी म्हणतात. लेकरुवाळ्या माहेरी येतात आणि माहेरातील आनंद मनमुराद लुटतात. संपूर्ण भारतात नागपंचमीचा सण साजरा केला जातो. उत्तर प्रदेशात नागपंचमीच्या दिवशी तांदळाच्या पिठाचे पदार्थ तयार करतात आणि त्याचा नैवेद्य अर्पण करतात. बिहारमध्ये मालपुआ हा पदार्थ केला जातो. राजस्थानमध्ये नागाच्या वारुळातील माती आणून तिचे पूजन केले जाते. राजस्थानातील प्रसिद्ध पदार्थ दाल बाटी या दिवशी बनवला जातो. तर मध्य प्रदेशात खीरपुरीचा नैवेद्य अर्पण करतात. तर दक्षिण भारतात या दिवशी दूध, फळं, अंडी इत्यादी नागदेवतेला अर्पण केले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्यासाठी नागाला दूध पाजले जाते, पण ते चुकीचं आहे, कारण नाग दूध पितच नाही. याउलट दूध प्यायल्याने नागाचा मृत्यू होतो. हे दूध जर आपण एखाद्या गरजू व्यक्तीला दिल्यास खऱ्या अर्थाने नागपंचमी साजरी केल्यासारखे होईल. पुढचा सण आहे नारळी पौर्णिमा. म्हणजे नारळी पौर्णिमा कोळी बांधवांचा सण. श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हणतात. कोळी बांधव मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी कोळी लोक या दिवशी समुद्राची पूजा करतात. समुद्राला नारळ अर्पण करतात. नारळी पौर्णिमेला खास नारळाच्या करंज्या बनवल्या जातात. तुमच्या घरी बनतात की नाही बाळांनो? रक्षाबंधन. याच दिवशी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा होणारा सण आहे.
देशातील अत्यंत लोकप्रिय सण आहे. या दिवशी बहीण भावाला ओवाळते. भावाच्या सुखासाठी, सुखी निरोगी आनंदी दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. घरात गोडधोड पदार्थ बनवले जातात. विशेषतः नारळी भात, नारळाच्या करंज्या असे पदार्थ बनवले जातात. कृष्णाष्टमी. पुढचा येणारा श्रावणातला सण आहे कृष्णाष्टमी. कृष्ण जन्माष्टमी याला गोकुळाष्टमी असेही म्हणतात. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आनंद साजरा करण्याची प्रथा आहे. या दिवशी उपवास करतात, रात्री जागरण करतात, नैवेद्य म्हणून लोणी साखर ठेवतात. गोपाळकाला किंवा दहीकाला. गोपाल म्हणजे गायींचे पालन करणारा, काला म्हणजे एकत्र मिसळून तयार केलेला पदार्थ. पोहे, लाया, दही, दूध, गूळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी मिसळून तयार केलेला हा पदार्थ असतो. श्रीकृष्ण जन्माच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरी केली जाते. या दिवशी ठिकठिकाणी दहीहंडी बांधली जाते आणि बाळगोपाळांची गोविंद पथके मनोरे लावून दहीहंडी फोडतात. पिठोरी अमावास्या म्हणजेच मातृदिन. मुलांच्या सुख समृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी या दिवशी महिला हे व्रत करतात. या अमावास्येला पिठापासून बनवलेल्या देवीच्या मूर्तीची पूजा केली जाते. वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते, म्हणून याला मातृदिन असंही म्हणतात. पोळा. ज्या बैलांकडून वर्षभर आपण काम करून घेतो त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करण्यात येतो. बैलांना छान गावांमधून त्यांची मिरवणूक काढतात, त्यांची पूजा करतात, त्यांना पुरणपोळी खाऊ घालतात. शहरात बैल काही नसतात म्हणून लोक मातीच्या बैलांची पूजा करतात. प्राण्यांबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली संस्कृती आपल्याला शिकवते. असा हा सुंदर निसर्गाने बहरलेला आणि विविध रंगी सणांनी नटलेला श्रावण, म्हणूनच कवी ऐश्वर्य पाटेकर या श्रावणाचं वर्णन करताना म्हणतात असा रंगारी श्रावण. आणि या श्रावणाचं जे निसर्गाने नटलेलं, सणासुदीने नटलेला हा श्रावण आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये घर करून राहतो. चला तर विद्यार्थ्यांनो, आज या कवितेतील काही शब्द आपण फलकावर पाहूया. नमस्कार बालमित्रांनो, आपण असा रंगारी श्रावण ही कविता गाऊन बघितली. तुम्ही सुद्धा अशी छान चाल लावा आणि ही कविता तोंडपाठ करा. आता यातले काही आपण शब्दार्थ पाहूया.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. रंगारी म्हणजे संपूर्ण रंगांनी बहरलेला, वेगवेगळ्या रंगीबेरंगी रंगांचा, आणि तो काय करतो, सर्व रंग उधळत येतो. जणू काही तो सृष्टीचा चित्रकार आहे आणि संपूर्ण आपल्या रंगांनी ही सृष्टी रंगीबेरंगी करून टाकतो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. कवींनी या श्रावणाला कलावंत म्हटलेला आहे. जसा कलावंत आपली निरनिराळी कला दाखवतो तसा संपूर्ण महिनाभर हा श्रावण मास अगदी निरनिराळ्या सणांनी, निरनिराळ्या रंगांनी त्याची कला आपल्याला दाखवत असतो. जणू काही त्यांनी जागोजागी चित्रांची कलाबोतच काढलेली आहे. विविध निसर्ग चित्र आपल्या समोर इतकी छान छान दिसत असतात. जे विद्यार्थी खेडोपाडी राहतात, गावात राहतात, त्यांना हा निसर्ग अगदी छानरित्या अनुभवता येतो. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी, रिम झिम पहाळीच गाणं बोलतो झाडांची. पूर्ण दरी डोंगरात हा जणू काही झिम्मा खेळतो, सरसर क्षणात येतो आणि क्षणात लगेच ऊन पडतं. जणू काही तो दरी खोऱ्यात, दरी डोंगरात झिम्माच खेळत आहे असं आपल्याला भासतं. वेण्या गुंफितो वेलींच्या, वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबाने सजले. जणू काही हे जे सृष्टी आहे या सृष्टीवर दवबिंदूंनी, या पातळ दवबिंदूंचं त्याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे असंच आपल्याला भास होतो. आणि नागपंचमीला ज्या मुली झोका घेतात तो झोका तो झाडाला बांधतो आणि या झाडांवर झोके घेतो अशी कवी कल्पना करतायत. झुले पोरींना झुलाया असा टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. सासरहून माहेरी आलेल्या मुली, लेकूरवाळ्या यांना माहेरी आल्याचा आनंद तर असतोच, पण आणखी आनंद असतो या श्रावणातील आपल्याला झोका खेळायला मिळतो, सण साजरे करायला मिळतात. या श्रावणामध्ये त्या अति आनंदित आणि अति उत्साहित आपल्याला दिसतात, कारण त्या अशा निसर्गाचा आस्वाद घेत असतात. जसं मुलींना हा आनंद मिळतो तसं मुलांना कसा बरं आनंद मिळतो? तर मुलं काय करतात बघा, पोरामध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. फक्त मुली माहेरवाशिणी जर या श्रावणामध्ये आनंदित होत नाही, तर प्रत्येक बाल गोपाळ सुद्धा, मुलं सुद्धा या श्रावणाचा आनंद या सणांच्या माध्यमातून लुटत असतात. गोपाळकाला करून दही हंडी रचून या दहीकालाचा आनंद ते लुटतात आणि या श्रावणाचा त्यांनाही मनमुराद आनंद लुटता येतो.
पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो. याचाच अर्थ अगदी सरसर सरसर सर येते आणि लगेच क्षणात जाते काय आणि लगेच क्षणात ऊन पडतं काय. म्हणजे पावसाचं घर हा श्रावण उन्हात बांधतो आणि ऊन पावसाचा जो सुंदर मिलाप असतो तो आपल्याला या श्रावणामध्ये पाहायला मिळतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला बांधतो, रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. इंद्रधनुष्य आपल्याला पावसाळ्यात हमखास दिसणारं इंद्रधनुष्य हे आपल्याला श्रावणात अति प्रखरतेने जाणवतं आणि ते सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि हा जणू काही रंगीबेरंगी फुलांनी नक्षीकाम करतोच, पण हा नभाला इंद्रधनुष्याचा बांध घालतो. आणि हे जे सप्तरंगी इंद्रधनुष्य आहे ते आपल्या सर्व बाल गोपाळांपासून ते वयोवृद्धांनाही मोहित करणारं असं इंद्रधनुष्य आपल्याला या श्रावणात पाहायला मिळतं. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. असा जो रंगारी श्रावण आहे तो संपूर्ण रंगाची कलाबूत आपल्या सोबत घेऊन येतो आणि या येतो तो येतो आणि या रानात खोपा करून राहतो की जेणेकरून हे जे बांधव आहेत, हे जे सगळे निसर्ग कवी आहेत त्यांना आणखी स्फूर्ती मिळावी, आणखी निसर्गाबद्दल ते जागृत व्हावे, त्यांचे संवेदनशील मनातून आणखी सृजनशीलता निर्माण व्हावी, यासाठी हा निसर्ग, हा रंगारी श्रावण अतिशय उत्साहाने येत असतो, या रानात मळ्यात राहत असतो, प्रत्येक बालगोपाळापर्यंत, प्रत्येक माणसांपर्यंत तो पोहोचत असतो, असं कवी या कवितेचं वर्णन करतात. बघा, ऐश्वर्यजींनी ज्या श्रावणावर आपल्याला इतकं छान वर्णन केलेलं आहे आणि ते पुढच्या तासाला आपल्या भेटीला नक्की येणार आहेत. आणि त्यांनी ही श्रावणाची जन्मकथा, असा रंगारी श्रावण या कवितेची जन्मकथा काय आहे ही आपल्याला ते पुढच्या पाठामध्ये नक्की ऐकवणार आहेत. तर बालमित्रांनो, आपण पुढच्या पाठामध्ये भेटणार आहोत, पण तत्पूर्वी या कवितेवरचा स्वाध्याय आपण लिहून घेऊया. मला भावलेला श्रावण या विषयावर आपण लेखन करायचं आहे. या श्रावणातल्या रंगीबिरंगी छटा आपल्या लेखनातून येऊ द्यात आणि छान लेखन करा, आपल्या वर्ग शिक्षकांना नक्की दाखवा. तर बालमित्रांनो, आपण आज असा रंगारी श्रावण या कवितेबद्दल माहिती घेतली आणि श्रावणातले विविध सण आपण कसे साजरे करतो त्याचीही माहिती घेतली. तुम्हाला मी स्वाध्याय दिलेला आहे की मला भावलेला श्रावण या विषयावर लेखन करायचं आहे आणि आपल्या वर्ग शिक्षकांना ते दाखवायचं आहे. भेटूयात मग पुढच्या तासिकेला.